नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून राज्यात महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू होती. मंगळवारी प्रचाराचा तोफ थांबलेला आहे. महापालिका निवडणुकीसाठी मतदान आहे, तर शुक्रवारी निवडणुकीचा निकाल आहे. दरम्यान महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात पक्षांतर झाल्याचं पाहायला मिळालं. ज्यांना तिकीट मिळालं नाही अशा अनेक नाराजांनी आपल्या पक्षातून दुसऱ्या पक्षात प्रवेश केला. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये देखील हेच चित्र पाहायला मिळालं होतं. अनेक पदाधिकारी आणि नेत्यांनी आपला पक्ष सोडून इतर पक्षात प्रवेश केला. दरम्यान या पार्श्वभूमीवर आता मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. महापालिका निवडणुकीसाठी गुरुवारी मतदान होणार आहे, त्याआधीच बड्या नेत्यानं पक्षाचा राजीनामा दिला आहे. शरद पवार यांचे खंदे समर्थक आणि माजी आमदार रमेश कदम यांनी राष्ट्रवादी पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांची साथ सोडली आहे. त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचा राजीनामा दिला आहे. हा पक्षासाठी मोठा धक्का मानला जात आहे. रमेश कदम यांचा चिपळूण नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत पराभव झाला होता. त्यानंतर त्यांनी आता आपला राजीनामा दिला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार रमेश कदम हे नाराज होते. पक्षात योग्य स्थान आणि सहकार्य न मिळाल्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे आपला राजीनामा दिला आहे. ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.